मंडळी फायनली मंडप आमचं उभं राहिलो, थोडासा काम राहिला.
हैराण चालू झालं.
दिवसभर आज ह्याच काम चालू आहे, बाकीचं काही एक काम करूक नाही. आता जरा चायचो टायमिंग झालो, म्हटलं ब्लॉग पण स्टार्ट होऊक नाही होतो तर करून घेऊया.
तुला काय टोका काढतो बसा.
पत्र वगैरे चढवून झाले, थोडासा काम राहिला म्हणजे आता होल मारू गय आणि नट बोल्ट टाईट करू गय.
तरी अजून बराच काम आहे.
मेस्त्री तर रेकॉर्डिंग करतोय.
मेस्त्री का कमेंट होती, सोडू नको, गेले तर गावाचे नाही.
<laughs>
ते काय माहिती आहे, एकदा गेले काय येणार नाही.
मंडळी वरच्या घराचं काम यांच्यानीच केलेलं असा आणि यांच्याबरोबर अजून एक काका असू दे बघा.
एक चाका
आणि आता एकच गोष्ट जरा उजेड कमी होतो, पहिलं तिकडनं ब्लॉग स्टार्ट होय, आता इकडनं करू तर लागतलो या साईडनं.
हे Omkar खूप
जेव्हा पिवा ते.
बस बस,
गिरा आहे वाटलं माझ्यात.
हो पिवा,
ही माझीच भत पेलो भरलेलो आहे एकदम.
मी भरपूर झाले आता घेवा इथे.
सकाळपासून काम चालू हा, मध्ये मध्ये पाऊस पडत राहता त्याच्यामुळे थोडा वेळ आम्ही ब्रेक घेतलो मध्ये मध्ये.
परतली येतली पिऊन टाक.
आता थोडंसं वातावरण आहे बघा, ढग जातोच पुढे पुढे. बाहेर ना कसं वाटतं बघूया आता, केदा मोठा वाटता वेगळाच.
खळा बांधला का अजून बरा दिसला ना.
हम्म, अजून भारी दिसताला. आता एवढ्यात करूक शकणार नाही ह्याचा काय, पावसात आता काय करूक शकणार नाही, सुखाचा नाही त्याच.
आता पावसात काय ना, पण बरं इतक्या तरी खूप झाला. कारण कसा होता हे बघा, भिंतींची काय परिस्थिती झाली त्याच्या पावसामुळे. हम्म, भर घालू जावं पाहिजे.
हम्म आणि दोन पत्रे चेंज केलो, जे की जुने आमचे तडाखलेले, आतमधले एक इकडचे एक.
कार सांगा आता खणान गेला ना आता.
हो, माझ पाणी
हो तेव्हा आता बसला
पप्पा गेलेत भाड्याक.
बारसा आवाज येता, पाण्याचा आवाज येता.
स्पीकर आवाज येता होय बारसा. आता आपण पटापट हे होल मारून झाल्यानंतर बोल्ट टाईट करूया. आई दमली.
अर्धी फिरती होता, अर्धा काम सगळाच येता टाइम. संकष्टी आहे,
हम्म आम्ही काय वेजच
दिव्याचा उपास आहे. आता कारागिराने सांगितले टेबल करून देते याचा. टेबल झाला का दाखवूया होता ना.
रवलेले तुकडे, रवलेले तुकडे.
हा माहित
आणि ते दोन परत तुकडे गावतले.
हा हे कट करूचे असत दोन.
आणि ह्याचे ना दोन तीन तुकडे दोन मारून असे मध्ये एकाच्या मग फळी टाकूचे लागतले ना.
हे बघा वाढीव असत बाहेरच्या साईडला, इकडे आणि इकडे एक.
होईल होईल.
हम्म,
तुकडं वाटतं माझ्याकडे, माझ्याकडे असं तुकडो हे आणते ना मोठा ते
काय ता असा हा
मोजू गोय
मोठा किती बघा कसे बघा. मग हे लाईनिंग मारलं नाही चालतं पण पट
हुक स्क्रू वायसर.
तसेच भरून घे.
हम्म शेत भरून ठेवू काय? किती येतात एका लाईनीक?
साधारण दहा होते ना, अकरा होते, अकरा अकरा बावीस, बावीस असं तेहतीस, तेहतीस आणि चव्वेचाळीस.
अकरा अकरा बावीस तेहतीस चव्वेचाळीस. कमी पडलं तर हानूक सांगूक गावती बाप्पा कुडा आदत.
ह्या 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 हे लाईनीत नाही मारलं चालतं कसं वरतो दप्तर त्याका बोलता.
हां
तुका वायसर आणि नट घेऊन जाऊ खंय बर.
हम्म वरना फक्त घट ह्या करू गय, आय आवळी देऊ टाईट करू गय.
अरे पकड.
पन्नास
झाला.
झाले ना,
हो थंय परत लागतले ना दोन
पन्नास लागतले ना?
ते वेगळे लागते वरचे.
हेटरेट ठेवायच्या.
ह्याच्यात रे रवतले ना, चव्वेचाळीस लागतले माये
तसा ना हे वेगळे ते ते जुने होते पण ह्याच्यात झाले जुने बोलवले होते.
गोलवाले. ह हां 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 बरोबर.
हा हे चौकोनी पट्ट्याचे.
असत ते जुने पण ते जंगेले असतले तशा.
हे आता किती होतं इथं काढलेलं ते
हो एक
किती पप्पानी किती काढले आणि ते माहित नाही, मी दोन काढले.
एकच आणि वरती ना.
हे बाद झालं.
हे ते नटाय होतच घालू भाई.
हे जुने वाटतं पप्पानी काढले आणि हे मी दोन काढलेले आज.
ऐकलंय? हे नटाव त्याच्यातच द्या रे का
हा नट माका नटच लागतले आई, नट आणि वायसरा.
ना वायसरा लागतली ना.
सगळं सगळं हे
हो हुक फक्त खाली ठेवूया.
हो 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 खालनाच या करूचो लागतलो.
पण तू होल मारताना पाय बाजूक घे, लक्ष
पाय मी बघते काय ता. आपणाक मंडई वरते चढाचा ह्याच्या आणि हुक टाईट करूची हत.
तरी पाऊस झाला नाही ठेवायचं.
आता ते होते म्हणणार
सगळा देवा एकत्रच नाही तर.
नाही एकत्र होते हे ती
हेच पिशी नाही हो
अशीच नाही. ह्याचे काय विसरतं का त्याच्यातच जास्त आहे. ढकलू मग परत ना पटकन गावते ते. मग पाना घे, ते पाना घेतो. हा. हे बघ
खडसून मारत येत आहे.
खालची काय पहिले म्हणतात खालची काय होय तळाची
हा एकदम खालची. चल आई वर चढते.
हा
पानं घेतलंय ना म्हणजे यावा वर जाऊया आम्ही. चप्पल घालून जाते नको.
सु सु त्याला.
बुळबुळीत झाला.
येवा वरणा असं लोक हा हे बघा असा दिसता. खयच्या साईडना मारी देताय? अडसून मारतात नाही.
होय ह्या टोकान मारी घेतले.
ओके खाली चायनल आपण त्याच्यावर पाय द्यायचो. ही पिशी आणलं ती फाटली आई, पिशी आणलंच ती फाटली. असा नाही खंय मारतात तो फक्त ह्या करा.
दरवर्षी मंडळी कापड चेंज करून करून मध्ये परत पाणी साचून राहावा, खूप हैराण झालेलो. फायनली आपलो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेलो असा. हे बघा आता केवढा मोठा वाटतं आता बघा वर ना.
आता होय रे, होय होय रे. जरा ते वरसून जरा माझा कसं बोलतो म्हणा.
हे असा आपला साहित्य होता, वेगवेगळं करून मगाशी घेतलो आपण. एक आपलं टाईट करून झालेलो असं, फक्त आपण असं फिट करू बघ.
हे जास्त आवडू नको ते.
हो जास्त नाही नाही चालू ना फिट बघा.
हो, हे जास्त नको करू. हे होय मारते येते का?
हा चला, असं पूर्ण लाईन कंप्लीट करून घेऊची आहे आपल्याला. सो आपण पटापट ही लाईन कंप्लीट करून घेऊया, नंतर वरची लाईन.
हे बसाल ना काय वर?
हा नाही बसा का,
बसा ना वर. हा बस, त्या बसाल ना.
थांबा थांबा, हा मारा. मंडळी आपली खालची लाईन एक असा ती पूर्ण टाईट करून झालेली असा, आपण व्यवस्थित फिट केलो. आणि दुसरी गोष्ट तर हे बघा, जी जुनी लाईन होती ना आपली, हे पत्रे खाली चढवचे होते, त्याच्यामुळे ह्या पण लूज करून ठेवलेलो. सो मी पूर्ण तिकडनं इथपर्यंत ह्या पण घट्ट करून टाकले, लूज झालेला. हात बघा कसे झाले, रक्त गोठला हे बघा. आणि आज लागला हाताक पत्रे सरकून सरकून. बऱ्याच दिवसांनी असं मजुरीसारखे काम केले त्याच्यामुळे. बस आता इकडे एक लाईन येतेली आणि त्याच्यावरती एक लाईन येतेली. आता पूर्ण फिटिंग करूचा. पाऊस असो थांबान रवाने म्हणजे आपला काम पटापट होईल. आपला सामान उचलूया आणि जाऊया. पत्रे थोडेसे स्लिपरी झाले. काम चालू आहे खरा मंडळी. पाऊस बघा आता एकदा मोठा पाऊस येतो शंभर टक्के. खूप भरला भरपूर. होल नीट पडाक ना या. हा हा बस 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 बस, हलवून काढा. इलो तो पाऊस, पटकन लावा मोबाईल. मोबाईल आपलं वॉटरप्रूफ हा तरी सुद्धा भीती वाटते. नाही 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 हो नाही.
कमी पडता शॉर्ट. म्हणजे असं ना डबल टेबल पत्रे येले त्याच्यामुळे हाईट वाढली आणि हुक असत आपले ते शॉर्ट पडतात. खाली जाऊया काय, पाऊस येता नाही पडणार, पाऊस काय थांबणार नाही हा. हो त्याच छत्री घेऊन जाऊया. चला अजून पूर्ण लाईन आहे तिकडे, चार लाईन येतले टोटल. खालच्या लाईनला दहा हुक लागलेत, दहा दहा असे. छत्री मंडई आणले म्हणून बरा झाला. पाऊस स्टार्ट झालेलाच असा आणि वाटणार नाही आता लगेच कमी होईल. आपण काय करूया, पुढचे पुढचे होल असतात ते मारून घेऊया. बरोच टाइम झालो, काळोख पडलो करेपर्यंत. या इकडचं कंप्लीट झालेलं. आता फक्त आपण दोन पत्रे चेंज केलो, दिसत असतले बघा, तो एक आणि तो एक. त्यांका होल मारूचे होत आणि त्यांचे नट लावलो का मग इकडचा काम कंप्लीट झाला, मग आपण खाली उतरक शकतो. सगळं आपला मटेरियल घेऊन वरच्या साईडला जाऊया. काय हो, वरचे दोन पत्रे दे, त्यांका मारूचे होत. पत्रे स्लिपरी झाले पाऊस पडल्यामुळे, पाय सावकाश टाकू काय, कारण मी हात धरूच्या आधी चलतोय. डायरेक्ट रील सारखे होत, डायरेक्ट माडात पडन जाऊन. देवा वाचव रे देवा देवा. पोहोचले एकदाचो, जान हथेली पे लेके पहुंच गया मैं. हा कट केलोय, हयसरलो तो. होय हो काय पप्पा, हय ना मोठ्यातलो येवचो नाय तो, नाही लागना, खूप वर येता, नुसतो अडकतलो नावा घट जावचो नाय. बार बारक्यातलो देवा नाही हो, पण नाही हो, पण नाही होतो, लूज होतो, नुसतो अडकावून ठेवलेलो होतो. वर खूप येता, बाहेर घट जावचो नाही नुसतो. बारक्यातलो देवा नाही तर नवीनातलो देवा. वायसर बिसर हा नवीनातलो देवा.
हॅलो मंडळी, शेवटचं हुक लावून ह्यो होतो जुनं पत्र हे बघा, ह्यो बदललो आपण. हा हा येते येते, लाईटी पेटली आहे बघा. छत्री आपली ऑन टॉप. सावका सावका जाऊ काय आता या साईडने जाऊया. इकडे कसो चॅनल असा, वरती पाय ठेवू शकते. पत्रे शाप सुळसुळीत झाले आणि खूप वेळ रवले ना पत्र्यावर. ते सिमेंटचे पत्रे पाणी पाया झाले, सिमेंट लागान लागान. धरलात ना पिशी टाकू, पाणी आहेत फक्त.
हो. आठवले रे.
धरा धरा.
हो हो ये तू.
पत्रे बुळबुळीत झाले म्हणा कंट. पत्रे बुळबुळीत आणि पाय तसेच झाले.
मच्छर काय आता लावला आधीच ना दे बे.
मच्छर खूप.
आता सावा लागेल.
लय मंडळी घराकडे हातपाय धुते आता मी, नंतर परत जाऊन बघूया. सगळेजण जाऊया, बाबू आणि लोक काय बघू आतमधना कसं वाटतं.
लाईट लावला नाही.
लाईट लावू ना, लाईट लावूया. इकडे संकष्टी यात्रा आज काय चालला दिव्या?
शेगलाची भाजी.
शेगलाच्या भाजीचा काम चाललेला. मी जातोय हातपाय धुवून येतोय. थंड आलंय काय?
हम्म. थम्सअप.
हातपाय धुवून येते, भिजलंय, कपडे खराब झाले.
पाणी गरम असलं तर बघ.
हम्म आणलाय सगळा.
हे हा काय केलेला माटो माटो फोटो फोटो मारलेला.
काय त्या महत्वाचा फोटो मारूया, दिवसाचा मारूया, बरा दिसताना.
लाईट लावू होती.
लाईट लावा, एक बल्ब लावा,
हॅलोजन लाईट डायरेक्ट खळ्यात.
बल्ब लावा.
हा दे.
हातपाय धुवून झाले मंडळी आणि आता बाबू आणि पण इल्लेलो असा. तर मग अशी काम केलं आणि डायरेक्ट आपण वरती इल्लेलो. तर खालच्या घराकडे येलो आणि आता मंडप कसं दिसता बघूया. पायाखाली काय बघत या,
कोण आता भारी दिसता ना?
भारी वाटता, मस्त जबरदस्त. फक्त आता घरे मोठे झाल्यासारखे वाटतं आणि आता जरा लाईट वगैरे लावली होईसर काय मस्तच वाटतला.
घर मोठा झाल्यासारखे वाटलं.
आणि आता वाटतं एक बल्ब कमी वाटतलो ना.
हम्म. आता काय करायचं सांग, खळ्यात एक बल्ब लावू
दोन लाव हो, थंय एक लाव गयो आणि हय एक लाव गयो मधी.
ते असे सोपं पर्याय तर हॅलोजनात लावू.
हॅलोजन थंय कॉर्नरवर लाव गयो खंय ते मधी खाली पगावतो ते मोठं उजेड पडता ना.
हॅलोजन मध्येच लावलो ना असो आडवो. कोणाक लावायचो एका
हम्म
नाही. हॅलोजन चतुर्थी थंयच बरोबर आ. कित्याक सांग, थोडंसं वाटे ताकद उजेड येतलो.
व्हॉट्सअप जातली. बल्ब लाव गयो बाप्पा.
काय करा माहिती आहे, एक पिन त्या खोलीत टाका, थोडेसून त्या कोणावर एक लावा, हडेसून त्या खोलीतला त्या, नाही तर ट्यूबलाईट लावू होय.
डबल ना एकच लावायचं डबल एकच.
हा त्याच्यापेक्षा ट्यूबलाईट बरी बाप्पा, आडवी लावक.
हम्म
आणि त्या समोरच्या मच्छी आहे का अशी आडवी लावूया.
ट्यूबलाईट लावली ना का उजेड मस्त दिसतं.
होय अडे उजड पडतो, होय मस्त पडतो. उद्याच लावूया.
आता काय माहिती करू भया, पेळ्या नाही घालू करत नाही, आता नॅटलॉन आणून मारायचं तवसर, असं थोडं मस्त दिसतं त्याला.
इलस परत.
नॅटलॉन लावला काय नाही
उगा ते नको ता काय
हे आईचा
का
ते नको
काय असतला अगे तर कोंडा कोंडल्यासारखे वाटतं, म्हणजे कुडान झाल्यासारख्या
काय काय हो, पण मागीर बरा दिसताला ना,
काय बरोबर.
पॅक बेकार वाटतला.
ढक्या घालूक नाही.
आता का उजड येणार नाही, पाऊस आता कमी झालो. आता मंडळी पाऊस कमी झालेलो असा, आता काय जास्त पाऊस पडणार नाही.
हे ह्या काय बांधलाय आंब्याचं टाक,
मानलं तर हे बघ मस्त आला.
मस्त आला तर. अर्धा घर आमचं जाय त्या खाली, इतकी जागा पुढे, अर्ध्या घरा इतकी जागा झाली आहे.
हं. ह्या पुढे घेऊचा असला तरी सुद्धा घेऊ शकता तू.
आता एक पण करू शकतो आम्ही हैसर ना, ह्याका ग्रिल लावू शकतो, ग्रिल लावून
किती आहे ओपन बरा
असा मस्त वाटतं खुला सुटसुटीत भाऊ.
तसं नाही
हय इल्यानंतर असं वाटतं काय, असं वाटतं जेला दिल्यासारखे ग्रिल लायलंस काय.
माझ्या ओपनच आहे. ह्या ओपन बरोबर
घर बंद राहता ना व्यवस्थित.
सेफ्टीसाठी ठीक असा, पण आमच्या इकडे काय असं कोणाचं ह्या विषय नाही
हा तसं
विषयच काय ना.
आजपर्यंत तरी नाही.
पण ग्रिल लावून दरवाजा लावलो ना ग्रिलचो, काय घर बंद झाला, कोण लोट्यावर येऊ शकणार नाही वरती चढायला कधी
नाहीतर ग्रिल वगैरे लावूक चांगला होता. पण बंद होया कशाक,
कशा काय भया किती आहे बंद
किती म्हणजे.
बंद घर कशाक होया. चला चला जाऊया, भूक लागली.
बंद करीत करीत या. बंद करीत या.
हा हय, ही वायर पुढे घेतली काय झालं ना,
ए लाईट बंद करीत या.
हम्म चला
उद्याच एक लांब वायर आहे ना, होल्डर हा पिन हा काय झालं.
चल. होय चला मंडळी जाऊया, टाइम झालेला, भूक लागली या. केन्ना आवाज येतो तो बघ. चला दरवाजा वगैरे सगळा बंद केलाय आणि इले वरच्या घराकडे.
काय
आणि मी माझी भाजू
त्यांना बाजू काढलेले आहे तर तुका सांगते, तू ऐकतच नाही.
पनीर नकोत माका.
माहित.
माझी भाजी मंडळी मिक्स झाली, मी बाजूक माका साईडीक काढून ठेवलेले. म्हाका ग्रेव्ही आवडता, पीस नाही. पनीरची भाजी. आणि आज मस्त म्हणजे हे बघा गावठी दही असा.
पनीर बिर्याणी दोन घालून मस्त.
गावठी दही कोणा कोणाक आवडता, आंबट असताला मस्त. बरा दिव्या दिव्यान स्टार्ट केले जेव.
हम्म.
बियाचा उपवास होतो ना,
हम्म, उपवास होतो माका. थोडीशीच भाजी,
गुळ घातलेली आहे.
हम्म, थोडीच दी. शेगलाची भाजी गुळ घातलेली,
डाळ चवळ्याची आमटी काय
चवळ्याची आमटी, काय काय श्रीखंड
हम्म
नावाक इतके सद्दी ताटाक लाव जरासा, नको.
पुरणपोळी.
बरे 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 बरे. ओके आपला ताट रेडी.
पुरणपोळी नको, पुरणपोळी देऊ काय मग दही होया ना,
नको नको बस, दही दी जरासा
ती वाटी आहे.
हे घे
वाटेत देतो.
डाळ देऊची ते.
ठीक आहे, वाटी आहे.
ओके आपलं जेवण रेडी मंडळी, येवा जेवक, मस्त जेवण करूया.
दही माझ्या ताटातून घे.